अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी अजित पवारांना काटेवाडीतल्या एका ग्रामसभेत चक्क नालायक संबोधलं आणि पवार कुटुंबातला दोन सख्या भावांमधला हा काटेवाडीतला वाद मोठ्या प्रमाणावर चर्चेत आला. या वादावर अजित पवारांची कुठलीच अधिकृत प्रतिक्रिया आली नाही. मात्र श्रीनिवास पवार यांना सुनावणारं सुज्ञ बारामतीकरांचं पत्र सोशल मीडियात चांगलंच व्हायरल झालं. स्वतःच्या मुलाच्या आणि पत्नीच्या राजकीय महत्वाकांक्षेपोटी तुम्ही दादांना नालायक म्हणालात असा आरोप श्रीनिवास पवार यांच्यावर या पत्रातून बारामतीकरांनी केलाय. काय आहे हे प्रकरण आणि या पत्राला पुन्हा शरदचंद्र पवार गटाकडून काही उत्तर दिलं जाणार आहे का? सख्या भावांमध्ये आलेला हा दुरावा अजून कुठली पातळी गाठणार? सत्तेच्या महत्वाकांक्षेपायी पवार कुटुंबात सुरू झालेलं हे महाभारत थांबणार का? या सगळ्याच प्रश्नांचा वेध घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. महाराष्ट्रात लोकसभेच्या या रणसंग्रामात इतिहासात पहिल्यांदाच बहुचर्चित बारामतीतल्या पवार कुटुंबाचा वाद चव्हाट्यावर आलेला दिसतोय. आजवर महाराष्ट्राला एकत्र कुटुंब पद्धतीची परंपरा सांगणारं पवार कुटुंब 2024च्या लोकसभा निवडणुकीत मात्र पूर्णपणे विभागलं गेलंय. याची सुरुवात अजितदादांपासून झाली. अजितदादांनी काकांची साथ सोडली आणि भाजप सोबत हात मिळवणी केली. त्यानंतर आपल्या लेकीचं राजकीय भवितव्य सुरक्षित करण्यासाठी Sharad Pawar मैदानात उतरले. पक्ष गेला, चिन्ह गेलं, या सगळ्या परिस्थितीत या वयात त्यांना मुलीच्या राजकीय भवितव्यासाठी झगडावं लागतंय असं राजकीय विश्लेषक सांगतायत. या सगळ्याच राजकारणाच्या डावपेचात अजित पवार यांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनीही आता उडी घेतली आहे. काटेवाडीतल्या एका ग्रामसभेत बोलताना त्यांनी अजितदादांवर कठोर टीका केली होती. यांच्यासारखा नालायक माणूस मी पाहिला नाही अशा शब्दात त्यांनी अजित पवारांना सुनावलं होतं. यावर अजित पवारांची प्रतिक्रिया अपेक्षित होती, मात्र अजित पवारांनी यावर प्रतिक्रिया देणं टाळलं. मात्र या टीकेनंतर दोनच दिवसात बारामतीकरांचं एक पत्र व्हायरल झालंय आणि या निनावी पत्राच्या माध्यमातून श्रीनिवास पवार यांना चांगलंच सुनावलं गेलंय. पत्नी आणि मुलांच्या महत्वाकांक्षेपोटी तुम्ही अजितदादांवर टीका केली, तुम्ही त्यांना नालायक म्हणालात अशा शब्दात या पत्रातून श्रीनिवास पवार यांच्यावर तोफ डागण्यात आली आहे. सुज्ञ बारामतीकरांच्या नावानं आलेलं नेमकं पत्र काय आहे ते आपण बघूयात. पत्राच्या सुरुवातीला लिहिलंय, बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी, खोटा सहानुभूतीदार. पत्र इथे सुरू होत आहे. श्रीनिवास बापू, नालायक हा शब्द आपण किती सहज वापरलात.
पण हा शब्द वापरत असताना आपण सोयीस्करपणे का विसरलात की आपण आजपर्यंत आपल्या बारामतीसाठी, समाजासाठी काय केलं? एका बाजूला समाजाप्रती आपण काहीतरी देणं लागतो ह्याकडे डोळे झाक करून दुसरीकडे मात्र केवळ अजितदादांचे छोटे बंधू म्हणून स्वतःला फक्त मिरवायचं काम केलं. वास्तविक पाहता कुठलीही व्यक्ती राजकारण, समाजकारण किंवा आपल्या व्यवसायामध्ये स्वकर्तृत्व आणि जिद्दीच्या जोरावरच आपला ठसा उमटवते. अजितदादांकडे पाहिलं तर ते सर्वच क्षेत्रात त्यांनी आपला ठसा उमटवलाय. आज अजितदादा पहाटेपासून रात्री उशिरांपर्यंत काम करतात, जनतेमध्ये मिसळतात, त्यांची कामं मार्गी लावतात. हे बारामतीकरांच्या बरोबर संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे आणि त्यांची कबुली इतर मान्यवरांच्या बरोबर खुद्द पवार साहेबांनीही वेळोवेळी दिली आहे. बापू, तुम्ही बोलताना म्हणालात की मला पवार साहेबांसारखे काका मिळायला पाहिजे होते, पण तुम्ही हे विसरलात की फक्त काका मिळून चालत नाही, तर त्या कसोटीला उतरण्यासाठी कर्तृत्व, दातृत्व आणि नेतृत्व हे गुण असावे लागतात. पण आज अचानक सपत्नीक पुढे येऊन अजितदादांच्या बद्दल जे मत व्यक्त केलंय त्यामध्ये कुठला तरी स्वार्थ नक्कीच लपलेला आहे अशी शंका उपस्थित होते. कारण दादांच्या अनेक निर्णयाबरोबर आपण दादांच्या बरोबर दिसला होतात. बारामतीकर म्हणून असं वाटतं की तुम्ही एकतर अजित दादांना कायम विलन करणाऱ्या लोकांच्या हातातील खेळणं झालं असावं किंवा आपल्या बायको पोरांच्या असणाऱ्या राजकीय महत्वाकांक्षेपोटी आपण हे पाऊल टाकलं असावं. शेवटी आम्ही बारामतीकर म्हणून नक्की सांगतोय की आम्ही घोंगडं भिजत ठेवणाऱ्या खोटी सहानुभूतीदार लोकांच्या मागे न उभं राहता प्रत्यक्षात विकास करणाऱ्या विकास पुरुषाच्या मागे म्हणजेच अजितदादांच्या मागे ठामपणे उभे राहणार आहोत. आणि श्रीनिवास बापू, आमचं ठरलंय, घड्याळ तेच वेळ नवी. सध्या हे पत्र सोशल मीडियात चांगलंच गाजतंय. या पत्रावर कोणाचं नाव नाहीये. निनावी असणाऱ्या या पत्रावर सुज्ञ बारामतीकर असं लिहिल्या गेलंय. थोडक्यात अजित पवार गटानं कुठलीही समोरून प्रतिक्रिया देण्यापेक्षा पत्राच्या माध्यमातून बारामतीकरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून श्रीनिवास पवार यांचा चांगलाच समाचार घेतलाय. मात्र 2024 ची ही निवडणूक महाराष्ट्रासाठी आणि विशेष करून बारामतीकरांसाठी मात्र या सगळ्यांमुळे वेगळी ठरतीये. अजून खरं तर प्रचारात कुठलाच रंग भरला नाहीये, ही तर फक्त सुरुवात आहे. निवडणुका पार पडेपर्यंत अजून कुठल्या कुठल्या पातळ्यांवर एकमेकांवर आरोप केल्या जात आहेत आणि एकत्र कुटुंब पद्धतीचं मोठं उदाहरण असणाऱ्या पवार कुटुंबात कशा प्रकारे आरोप प्रत्यारोप होत आहेत हे आता उभ्या महाराष्ट्राला बघावं लागणार आहे. आणि काटेवाडीत सुरू असलेलं हे महाभारत कधी संपणार आहे हा प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतोय.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा.